हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन ब्लॉगचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि या ब्लॉगमधून तुम्हाला जी माहिती मी देणार आहे मार्गशीर्ष गुरुवारची, ती तुम्हाला सर्व एकाच ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. मार्गशीर्ष गुरुवार हे माता लक्ष्मीच्या अनेक व्रतांपैकी सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. ज्या घरात मार्गशीर्ष गुरुवार केले जातात त्या घरात अखंड प्राप्त लक्ष्मी होते. त्या घरात माता लक्ष्मी स्थिर स्वरूपात वास करते. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीचे गुरुवार चे व्रत. मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत. सर्वात प्रथम पहिला गुरुवार पाच डिसेंबरला, दुसरा बारा, तिसरा गुरुवार एकोणावीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबरला आहे. यावर्षी चार चारच गुरुवार आहे. कधी कधी पाच गुरुवार देखील येतात. दिवर दिवसभरात तुम्ही केव्हाही पूजेची मांडणी करू शकतात. माता लक्ष्मीने आपल्या घरात यावे, तिचा अखंड वास करावा म्हणून हे व्रत केले जाते. या व्रताचे घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. सदैव लक्ष्मी आपल्या घरात नांदते म्हणून हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अतिशय प्रभावी मानले जातात आणि या व्रताने तुमची इच्छा देखील नक्कीच पूर्ण होईल. तर आपण आधी मंत्र आचम आचमन मांडणी बघणार आहोत. सर्वात आधी देव दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे व दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. सर्वात आधी आपल्याला आचमन करायचं आहे. तर आपल्याला आचमन करताना भगवान विष्णूची चार नावे घ्यायची आहेत. व एका हातात, उजव्या हातात पाणी घेऊन आपल्याला आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम माधव नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः हे तीन नावे घेऊन पाणी ग्रहण करायचं आहे आणि शेवटचं नाव घेऊन आपल्याला तामणात पाणी सोडायचं आहे. ओम माधवाय नमः म्हणून पाणी हातात घेऊन आपल्याला पाणी दुसऱ्या तामणात सोडायचं आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात माझ्याकडून सर्व उद्यापनासहित सर्व गुरुवार तू करून घे. मार्गशीर्ष गुरुवार तुम्हाला संकल्प करायचा आहे. कोणी प्रथम स्वरूपी करू शकतात, कोणी पाच वर्षासाठी करतं तर कोणी दहा वर्षासाठी होतं, तुमची इच्छा, कोणी कायमस्वरूपी करतं. तर ज्याप्रमाणे तुम्हाला शक्य असेल त्याप्रमाणे आपण हे उपवास करू शकतो. संकल्प करून जा करायचा आहे. हातात पाणी घेऊन फूल, हळदी कुंकू टाकून तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना तुम्हाला तुमचं नाव, तुमच्या गोत्राचं नाव घेऊन माझ्या घरात सुख, शांती, ऐश्वर, समृद्धी, वृद्धी लाभू दे, हे मी महालक्ष्मीचे व्रत करत आहे आणि हे महालक्ष्मी माते तू माझ्या घरात चिरकाळ स्वरूपात वास कर असं म्हणायचं आहे. सुरुवातीला आपल्याला देवीचा कलश मांडायचा आहे. तांदुळावर हळद कुंकू व्हायचं आहे. तांदुळावर तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे, त्याच्यावर स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या त्या तांब्यावर आपल्याला पाच आंब्याची पाने ठेवायची आहे किंवा नागेलची पाने मिळाली तर तरी चालतील. ज्यांना नागेलची पाने जरी मिळाली नाही त्यांनी आंब्याचा डहाळा जरी ठेवला तरी चालतो. कलशात एक नाणे, एक सुपारी टाकायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे. कलशाला आजूबाजूला हळदी कुंकू लावायचं आहे.
कलशावर नारळ ठेवायचं ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. काही लोक नारळाच्या समोर देवीचं मुकुटसुद्धा लावू शकतात. ज्यांची इच्छा असेल त्यांनी लावलं तरी चालेल. वस्त्र पण घालू शकतात. देवीला अलंकार परिधान करू शकतात. नथ, कानातले, मंगळसूत्र जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल ते अलंकार तुम्ही देवीला घालू शकतात. किंवा तुम्ही मी मा आम्ही मांडलेला आहे अशा प्रकारचा साधा जरी कलश तुम्ही मांडला तरी चालतो. कारण आधीपासून चालत आलेली ही साध्याच कलशाची परंपरा आहे. पण आपल्याला सजावटीसाठी आपण देवीचे नवनवीन अलंकार किंवा देवीला मुकुट लावू लावू शकतो. द देवी ही आपल्या भु भुकेची आपल्या भक्तीची भुकेली आहे. देव भक्तीचा भाव भाव असतो. आपण आपल्याला किती भाव आहे हे महत्त्वाचं आहे. आपण किती भक्ती करतो हे महत्त्वाचं आहे. आपण काय करतो, किती सजावट करतो हे महत्त्वाचं नाही. सुरुवातीला दोन विड्याच्या पानांवर गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तुम्हाला गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरात स्त्रीयंत्र असेल तर स्त्रीयंत्रसुद्धा तुम्ही ठेवू शकता. शंख असेल तर शंखसुद्धा ठेवू शकता. एका तामणामध्ये गणपती बाप्पांना ओम गण गणपते नमः म्हणून अभिषेक करायचा आहे. नंतर हळदी कुंकू व्हायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना लाल फूल देखील व्हायचं आहे. यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आपल्याला महालक्ष्मीची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. महालक्ष्मीची मूर्ती मातीची असेल तर त्यांच्यावर त्यांच्यावर पाण्यामध्ये फूल बुडवून त्या फुलाने पाणी शिंपडून अभिषेक करायचा आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणा म्हणत अभिषेक करायचा आहे. जर त्यांच्या घरात मूर्ती असेल त्यांनी श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. तुम्ही दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा, हळदीचा, चंदनाचा, कुंकुवाचा अभिषेक करू शकतात. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. श्रीसूक्तचं पठण एक वेळा किंवा सोळा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. सोळा वेळा जर तुम्हाला शक्य असेल तर अतिशय उत्तम आहे. जर तुमच्या घरात फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे. गजरा असेल तर माता लक्ष्मीला गजरा अर्पण करायचा आहे. आता तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल त्यांची तुम्हाला फोटोची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करताना ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपंथीचं धीमही हा लक्ष्मी हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. किंवा हा मंत्र जर को तुम्हाला येत नसेल तर ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र जरी म्हटला तरी चालेल. ओम नारायणा विद्महे विष्णू पंथीच धीमही तन्नो वि तन्नो विष्णू प्रचोदया. ओम किंवा महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपंथीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया या मंत्राचा उच्चार करत तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोची पूजा करायची आहे. यांच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो विष्णूसोबत असेल तो जरी तुम्ही ठेवला तरी चालतो. आता कलशाची स्थापना करायची आहे.
पूजा करायची आहे. गजरा असेल तर कलशाला गजरा लावायचा आहे, जो की फोटोमध्ये तुम्हाला दिसतोच आहे. सुंदर असा गजरा कलशाला अर्पण केलेला आहे. स्त्रीयंत्राची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ओम महालक्ष्मी नमः असं म्हणून तुम्हाला स्त्रीयंत्राची पूजा करायची आहे. हळदी कुंकू वाहून फूल वाहून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शंखाची सुद्धा पूजा करायची आहे. हळदी कुंकू वाहून फूल वाहून द्यायचं आहे. आणि रांगोळी काढणं जास्त महत्त्वाचं आहे. तर पूजेच्या ठिकाणी आजूबाजूला सुंदर अशी रांगोळी तुम्हाला काढायची आहे. यानंतर माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्ही ही पूजा सकाळी मांडलेली असेल तर एवढ्या सकाळी आपल्याने स्वयंपाक करणं शक्य नसतं, म्हणून तुम्ही दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरी चालेल. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करसाल तेव्हा स्वयंपाकाचा नैवेद्य संध्याकाळी दाखवायचा आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचे पाठाचे छोटं पुस्तक जे आहे त्याचं वाचन करायचं आहे. या ग्रंथाचं वाचन आपल्याला करायचं आहे. पूजेमध्ये फळसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. ग्रंथाचं वाचन करायचं आहे. संपूर्ण ग्रंथ हा प दहा मिनिटामध्येच वाचून होणार आहे. अगदी छोटीशी कहाणी माता लक्ष्मीची या व्रता पूर्ण व्रताची कहाणी या छोट्याशा पुस्तकामध्ये माता लक्ष्मीची दिलेली आहे. तर ही कहाणीसुद्धा आपल्याला करायची आहे. नंतर आपल्याला गणपतीची आरती म्हणून घ्यायची आहे. गणपतीची आरती झाल्याच्या नंतर महालक्ष्मीची आरतीसुद्धा आपल्याला या पा पुस्तकामध्येच दिलेली आहे. तरी गणपतीची महालक्ष्मीची आरतीसुद्धा आपल्याला पुस्तकामध्ये म्हणून घ्यायची आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पूजा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची आहे, तर उत्तर पूजा करताना फोटो फोटोच्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. मूर्त्यांना स्वच्छ अशी आंघोळ घालून परत आपल्या देवघरामध्ये मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. फळं आपण घरातच खाऊन घ्यायची आहे. कलशालासुद्धा आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि नैवेद्यसुद्धा आपणच घरातील लोकांनी खाऊन घ्यायचं आहे. तर या प्रकारे सुंदर आणि सोप्या पद्धतीने जी काही मांडणी केलेली आहे, तुम्ही अशी जरी मांडणी केली तरी चालेल. तर सुटसुटीत आणि सुंदर आणि अगदी सोप्या पद्धतीने अशी मांडणी करायची आहे, जेणेकरून ही मांडणी सर्वांना शक्य आहे. व्रत केले तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीचे वातावरण निर्माण होईल. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. नग लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
राणी होती आणि शस्त्राचा साठाही होता. मालाधरानं बतशेबास सुरचंद्रिका राणीत घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूप दीपांचा सुगंध दरवळला.
तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांना पक्वानाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मानातरानं बदरशाहाचे राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी स्वराज्यात आले. सुरत चंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला की आजन्म पाळला. घरची परिस्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरलं. अशी साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुपट संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्याचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. श्री महालक्ष्मी महात्मे. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवी नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामी नमः. वंदन माझे श्री गणेशाय विघ्नेश्वरा श्री जगदीशा स्फूर्ती देऊन देवी शारदा वदनी देवी महात्मे. कथा ही लक्ष्मी देवीची द्वापारयुगाची अखंड वाचित एकदाची पूर्ती सकल मनोरथ बावे सद्गुरु स्मरणा सप्तसज्जना आठवावा पहिला लक्ष्मीच्या एकावा भक्तिबाई भक्ताने राणा राष्ट्र देशीचा स्वामी समृद्ध सत्तेचा बदशवा धर्मगाचा महाधनी देवती सुरचंद्रिका राणी उपायोगी पती लक्षणी अष्ट आपली साम्राज्ञी ऐश्वर्य धुंद झाली. श्रीदेवी मणिकरी विचार भुवनी जावे राजद्वारे भेटी सुरचंद्रिका ओळख द्यावी पूर्वजन्मीची वेश बदलते महालक्ष्मीचे दिसते अवतार वृद्धीचा हाती आधार काठीचा जीर्ण वर्ष प्रधानू राजा वेतन ऐसे स्वप्नात देखील आली बघा अवचित राणी भेटले म्हणून राजा राणीचा विचार प्रस म्हणून गुणतोरी सतसदन आचार्य ब्रह्माने संतुष्टी रुद्र राणी आले आधार घालते दासीद्वारे बाहेर आले पहिले रूप निराळे भुसे तिच्या प्रती दासी नाव गावचे सांगितले दासी काम काय ते वंदसे येते येणे काय असे कमला माझे नाव राई द्वारे किसे सदैव भेटाई राणीसी एक चालू आले ते तुम्ही पूर्वजनी राणीसी व्रत केलं खासी स्मृती त्याच्या देण्याची आज तेथे पातले. दासी वदे वृद्धेसी राणी जन्मी मैत्रिणी व्रताची झाला संपत्ती भेट कैसी होणार राग तिला येईल सहवास भंग होईल सोडून या कैसी येईल जय परतून म्हातारे म्हातारी कोपली महिने ऐश्वर्या अहंकार तिथे धुंदी चढली सर्व दिसी विसरली पूर्वीची व्रतासी त्याची मादी दिसी दारिद्र्याचा ऐश्वर्याची राजमाली. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरळ सोंड वक्रतुंड दास रामाचा पाय सदना संकष्टी पावावे निर्माणी रक्ष.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वटपाय सदना संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
जय देव.